कापूस पिकासाठी पहिले खत व्यवस्थापन कशा प्रकारे करावे किंवा पहिले खत व्यवस्थापनामध्ये कोणत्या प्रकारचे खत वापरावे जेणेकरून आपल्याला कापूस पिकाचे भरघोस उत्पादन घेता येईल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत आहे आणि व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण असं आहे मित्रांनो का कापूस लागवड करून एक सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस झालेले आहे आणि सत्तावीस अठ्ठावीस दिवस झाल्यानंतर आपल्याला कापूस पिकाचे खत व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं झाले. मित्रांनो, आपण खत व्यवस्थापन आपली जमीन पाहून किंवा जमीनची ग्रेड पाहून त्या हिशोबाने आपण खत व्यवस्थापन करणार आहोत. तर मित्रांनो, खत व्यवस्थापनामध्ये आम्ही एक तीन भाग पाडलेले आहे, एक हलकी जमीन, मध्यम जमीन आणि भारी जमीन. तर मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांची हलकी जमीन जिथं आपण हलके कोरडवाहू वाण लावलेलं आहे, कोरडवाहू वाण म्हणजे आपण लवकर येणारे वाण म्हणजे एकशे तीस ते एकशे चाळीस दिवसाच्या आत येणारे जे वाण लावलेले आहे त्या जमिनीमध्ये त्या जमिनीच्या हिशोबाने आपण खत व्यवस्थापन बघणार आहोत. तर मित्रांनो, खत व्यवस्थापनामध्ये कापूस पिकाला पहिले चाळीस ते पंचेचाळीस दिवस त्याला स्प्रोतची गरज असते, नायट्रोजन आणि स्प्रोतची गरज असते आणि नायट्रोजन आणि स्फुरद जे आपल्याला सर्वात जास्त भेटते ते डी ए पीमध्ये भेटते. म्हणजे अठराशे चाळीसमध्ये आपल्याला नायट्रोजन, युरिया आणि स्फुरद सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला याच्यामध्ये जादा भेटते. तर मित्रांनो, आपल्याला डी ए पी किंवा सिंगल सुपर फॉस्फेटची एक गोणी घ्यायची आहे आणि त्याच्या संग मित्रांनो आपल्याला मॅक्रोन्यूटन मिक्स मॅक्रोन्यूटन घ्यायचे आहे एक दहा किलो आणि मित्रांनो आपण सल्फर वापरायचं आहे तीन किलो किंवा मित्रांनो सल्फर जर अवेलेबल नसलं तर आपल्याला जिंदा नावानं मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये सल्फर आणि झिंक यांचं दोघांचं कॉम्बिनेशन आहे आणि याचा रिझल्ट एकदम बेस्ट आहे, हे घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तिसरं चौथं खत घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये वीस वीस झिरो तेरा किंवा पंधरा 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 आणि अर्धी गोणी युरियाची. मित्रांनो, हे सारं मिक्स जवळजवळ एकशे तीस ते एकशे पस्तीस किलो लोक होणार आहे. डी ए पीची एक बॅग, पंधरा पंधराची किंवा वीस वीस झिरो तेराची एक बॅग आणि मिक्स मॅक्रोन्यूटन, सल्फर किंवा जिंदा आणि युरियाची अर्धी गोणी. मित्रांनो, हे झालं हलक्या जमिनीसाठी. आता मध्यम जमिनीसाठी, मध्यम जमिनीमध्ये बी आपल्याला जे मध्यम वाण आपण लावलेलं आहे एकशे साठ ते पासष्ट दिवसा लोक लाव येणारे वाण किंवा त्याच्या आतले वाण जे आपल्याला लावलेलं आहे त्या वाणासाठी आपण डी ए पी हे आपल्याला घेणं गरजेचंच आहे. डी ए पी किंवा सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग, त्या संग मिक्स मॅक्रोन्यूटन व त्याला जोडी सल्फर किंवा जिंदा. मित्रांनो, सल्फरचं आपल्या कापूस पिकामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम आहे. ते आपल्या झाडाची सरकी फुलवण्यामध्ये मदत करतो, पाते थांबून धरण्यासाठी मदत करतो. आणि मित्रांनो, माझ्या मते आपण जर जिंदा जर घेतला तर जिंदामध्ये झिंक आहे आणि झिंकमुळे आपल्या झाडाला चकाकी असते, हिरवापणा असते. तर आपल्याला जिंदा घेतलेलं कधीही चांगलं. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला मध्यम जमिनीमध्ये डी ए पीची एक बॅग किंवा सल्फर सुपर सिंगल सुपर फॉस्फेटची एक बॅग प्लस दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा हे दोन बॅगामधून कोणती एक घ्यायची आहे आणि अर्धा गोणी युरिया. मित्रांनो, हे सर्वांचं मिक्सचर जवळजवळ हे पण एकशे तीस ते एकशे पस्तीस किलो होते. आता मित्रांनो, आपण बोलूया भारी जमिनीविषयी. भारी जमीन जी की लवणाची, नदीकाठाची किंवा खळगट वाणावर जी काही जमीन आहे तिथं आपण कोणत्या खताचं नियोजन करावं. मित्रांनो, बऱ्याचशा गंगथडी साईडला जी जमिनी आहे, नदीकाठची जी गोदावरीची का काठाची जमीन आहे ती चिकटपणा आहे आणि तिथे शेतकरी मित्र कापूस लागवड करत आहे. अशा जमिनीमध्ये आपण कोणते खत व्यवस्थापन करायला पाहिजे? तर अशा खत अशा जमिनीमध्ये आपण डी ए पी घेऊ शकता किंवा चोवीस चोवीस झिरो महाधनचं चोवीस चोवीस झिरो आपण हे खत घेऊ शकता. आणि प्लस मित्रांनो, तिथं आपल्याला सल्फर नाही जिंदाही वापरायचं आहे. कारण का त्या जमिनीमध्ये जिंद्या जिंदामध्ये जवळजवळ झिंक पंधरा टक्के आहे. झिंकमुळे त्या जमिनीला पावसाचं पाणी ज्यादा अधिक जर झालं आणि अधिक पावसामुळे ती कापूस पिवळा पडायची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला तिथं जिंदा घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याला जोडी घ्यायची आहे एकदा असं वीसची बॅग किंवा बारा बत्तीस सोळाची एक बॅग आणि प्लस एक गोणी युरिया. अशा प्रकारे आपल्याला चा एकशे चाळीस ते पंचेचाळीस किलोचा हे पूर्ण एक मिक्सचर करायचं आहे आणि आपल्या कापूस पिकाला टाकून द्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हलकी, मध्यम आणि भारी ह्या तीन जमिनीचे कॅटेगरी वाईज कॅटेगरी वाईज आपण खताचं नियोजन बघितलेलं आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहे ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण का आम्हाला आपची तुमची कमेंट वाचून एक उत्साह येतो आणि आम्ही दुसऱ्या व्हिडिओकडं दुसरे व्हिडिओ बनवण्यास आम्हाला उत्साह येतो. आपण आमचा व्हिडिओ कुठून बघत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जे काही शेतकरी मित्र आमचे चॅनलवर नवीन आले आहेत ते आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा नक्कीच प्रयत्न करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.